नमस्कार, मी प्रांजली, प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण थोडे वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. विषय कसं आहे की आता जे उन्हाळा सुरू झाला आहे, मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलाला कुठला तरी क्लास लावावा आणि आपण स्विमिंग ह्या क्लासलासुद्धा खूप जास्त पसंती उन्हाळ्यामध्ये देतो. तर काय आहे की आपण उन्हाळ्यामध्ये मुलांना स्विमिंगला टाकतो, कारण काय खूप गरम वातावरण असतं, उकडल्यासारखं येतं आणि मुलांना स्विमिंग येणं, इव्हन मुलांनाच काय सगळ्यांना स्विमिंग येणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण मुलांना स्विमिंगचा क्लास लावतो. परंतु हा स्विमिंगचा क्लास लावताना आपण कुठली खबरदारी घेतो का? तर हा स्विमिंगचा क्लास लावताना आपण पॅरेंट्सनी कुठली खबरदारी घ्यावी, कुठली प्रिकॉशन घ्यावी हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच हा एक नवीन वेगळा विषय घेऊन मी आपणासमोर आलेली आहे. माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया की पालकांनी आपल्या मुलाला ज्यावेळेस आपण त्याला स्विमिंग क्लासला टाकतो, पोहण्याच्या क्लासला टाकतो, त्यावेळेस आपण कुठली खबरदारी घ्यायला हवी. तर प्रथम पालकांनी म्हणजे पॅरेंट्सनी ही एक एन्क्वायरी करायलाच हवी की आपण ज्या ठिकाणी प्रशिक्षण लावतो आहे ते प्रशिक्षण वर्ग हे चांगल्या क्वालिटीचे आहे का, मान्यताप्राप्त आहे का, हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्याहीपेक्षा आपल्या मुलाचं वय किती आहे. बऱ्याच लोकांना एवढी घाई असते की मुलगा 2 वर्षाचा झाला, 3 वर्षाचा, नाही नाही माझ्या मुलाला स्विमिंग यायला हवं, माझ्या मुलाला स्विमिंग यायला, आणि आपण त्याला स्विमिंग क्लासला घालतो. पण तसं करू नका. कमीत कमी मुलाला स्विमिंगला टाकत असताना त्याचं वय साधारण 4 वर्ष तरी कमीत कमी असायला हवं. आणि बरेचदा काय होतं की मुलं घाबरतात, तेव्हा तुम्ही त्यांना फोर्स करू नका. त्यानंतर जो मुलगा आपल्या मुलाला प्रशिक्षण, मुलाला मुलीला प्रशिक्षण देणार आहे तो प्रशिक्षक हा प्रमाणित आहे का, त्याने कुठला डिप्लोमा सर्टिफिकेट केलेला आहे का, त्याचं ते प्रमाणपत्र वैध आहे का. त्याचप्रमाणे त्याला कोचिंगचे कसं असतं ना की बरेचदा प्रमाणपत्र बऱ्याच जणांजवळ असतं पण स्किल्स नसतं. स्किलसुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तेव्हा आपण ज्या ठिकाणी लावतो आहे आणि जो प्रशिक्षक आहे त्याच्याजवळ प्रमाणपत्रासोबतच स्किलसुद्धा कोचिंगचं आहे का, स्विमिंग कोच करण्याचं स्किल त्याच्याकडे आहे का, हे सुद्धा जाणून घेणं पॅरेंट्ससाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुलाची सुरक्षता, हे तपासणंसुद्धा गरजेचं आहे. लाईफगार्ड्स आहेत का जिथे आपण क्लास लावतो, पुलाच्या कडा सुरक्षित आहेत का, पाण्याची खोली किती आहे, त्याचं तापमान किती असतं, हे सगळं जाणून घेणंसुद्धा आपण पालक म्हणून आपल्या मुलांना स्विमिंग लावण्याच्या आधी खूप गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा आपला मुलगा स्विमिंग क्लासला जातो त्यावेळेस आपण त्याच्यावर लक्ष देणंसुद्धा गरजेचं आहे. कारण बरेचदा काय असतं, खूप मुलं असतात आणि कोच म्हणतो की मी कुठे कुठे लक्ष देणार. ऑफकोर्स ती कोचची जबाबदारी आहे, त्यांनी लक्ष द्यायलाच हवे, पण आपण आपल्या मुलावर लक्ष द्यावे. म्हणजे ज्यावेळेस स्विमिंग क्लास सुरू असते त्यावेळेस आपण तिथे राहून आपल्या मुलाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. जर मुलाला भीती वाटत असेल स्विमिंगची, पाण्यात उडी घालायची, तर त्याला फोर्स करू नका. त्याचा कॉन्फिडन्स वाढवा आणि हळूहळू त्याला तो कॉन्फिडन्स आल्यावर तो स्विमिंग नक्कीच करेल याची खात्री ठेवा. त्यानंतर त्याचप्रमाणे हे झालं पॅरेंट्ससाठी. त्याचप्रमाणे जो प्रशिक्षक आहे त्यांनीसुद्धा कुठल्या खबरदारी घ्यायला हवी, तर मुलांचं जे वय असतं, लहान मुलं वेगळे आहेत, मोठे मुलं वेगळे आहेत. तर आता बरेच 35-40मधले लोकंसुद्धा स्विमिंग शिकतात, ते लोकं वेगळे आहेत. तर त्यांच्या त्यांच्या वयानुसार आणि कौशल्यानुसार, कोणी बेसिकला आहे, कोणी ॲडव्हान्सला आहे, त्या कौशल्यानुसार प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मुलाला आपण प्रशिक्षण द्यायला हवं. त्याचनंतर पहिल्यांदा जर पाण्याची सवय करून द्यावी. एकदम मुलाला टाकलं आणि हो आता तू स्विमिंग कर असं न करता त्याला आधी पाण्याची ओळख करून द्यावी, हळूहळू पाण्यात ठेवावं, तो किती घाबरतोय का, त्याची एकदा भीती गेली की तो समोरच्या स्टेप्स करू शकतो. त्याचप्रमाणे मुलं गोंधळ तर करत नाही आहे ना, सतत प्रशिक्षकाचं लक्ष असायला हवं की कुठला विद्यार्थी कुठे आहे किंवा कुठला स्टुडंट कुठे आहे, त्याचं काय व्यवस्थित करतोय का, मस्ती वगैरे करतायत का, याकडे लक्ष देणंसुद्धा फार गरजेचं आहे. बरेचदा काय होतं की प्रशिक्षक खूप सारे ॲडमिशन्स घेतात आणि लक्ष तेवढं ते देऊ शकत नाही. तेव्हा पैशाचा हव्यास न करता प्रत्येक मुलाकडे, कारण प्रत्येक मुलाचं, प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य खूप महत्त्वाचं आहे, अनमोल आहे, तेव्हा तुम्ही त्याच्याकडे स्पेशल देखरेख ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि नुसतं प्रशिक्षण घेऊच नाही, तर एखादा मुलगा बुडत असेल किंवा एखादी व्यक्ती बुडत असेल तर लाईफ सेविंग ट्रेनिंग हे प्रशिक्षकाने घेतलं असायलाच हवं आणि ते घेतलं आहे की नाही हे जाणून घेणंसुद्धा आपल्या पॅरेंट्सचं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे मुलं शिस्तीत करतायत का, बरेचदा काय होतं, मुलं खूप मस्ती करतात पाण्याच्या आत. थोडी जे मोठी मुलं असतात, ज्यांचे ॲडव्हान्स वगैरे झाले असतात, त्यांना खूप ओव्हर कॉन्फिडन्स येतो आणि ते पाण्याच्या आतमध्ये जाऊन मस्ती करतात, तर कोणाला दाबतात. तर या गोष्टींकडे प्रशिक्षकाने खूप लक्ष देणं गरजेचं आहे, तरच आपला हा मुलांचा स्विमिंग क्लास एन्जॉय करू शकेल आणि कुठलीही दुर्घटना होणार नाही. तेव्हा माझं पॅरेंट्स अँड ट्रेनर्स यांना आव्हान आहे की मुलांचंच नाही तर प्रत्येकाचं आयुष्य हे अनमोल आहे आणि पाणी काय आहे हे आपल्याला मी वेगळं सांगायला हरकत नाही. तेव्हा आपण आपल्या मुलांना स्विमिंग क्लासला टाकताना आणि प्रशिक्षकाने आपल्याकडे आलेल्या मुलांना कसं आपण व्यवस्थित प्रशिक्षण द्यावं याची खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझं हे प्रांजली सायकोलॉजिकल चॅनल बघत राहा. चला तर एन्जॉय करूया हा उन्हाळा मुलांच्या स्विमिंगसोबत. धन्यवाद.